नमस्कार, मी तेजस्विनी. AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत गांडूळ खत करण्याच्या पद्धती. गांडूळ खत ढीग आणि खड्डा या दोन्ही पद्धतीने तयार करता येते, मात्र दोन्ही पद्धतींमध्ये कृत्रिम सावलीची गरज आहे. सूर्यप्रकाश व पावसापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी छपराची शेड तयार करावी लागते. या शेडची लांबी 2 ढिगांपासून 4.25 मीटर तर 4 ढिगांसाठी 7.50 मीटर असावी. निवारा शेडच्या दोन्ही बाजू उताराच्या असाव्यात. बाजूच्या खांबांची उंची 1.25 ते 1.50 मीटर आणि मधल्या खांबांची उंची 2.25 ते 2.50 मीटर ठेवावी. छपरासाठी गवत, भाताचा पेंढा, नारळाची झापे, कपाशी अथवा तुरीच्या काड्या, ज्वारीची ताटे, जाड प्लास्टिकचा कागद किंवा सिमेंट अथवा लोखंडी पत्र्यांचा उपयोग करावा. गांडूळ खत तयार करण्यासाठी गांडुळाची योग्य जात निवडावी. ढीग पद्धतीने गांडूळ खत तयार करण्यासाठी साधारणतः 2.5 ते 3 मीटर लांबीचे आणि 90 सेंटीमीटर रुंदीचे ढीग तयार करावेत. प्रथम जमीन पाणी टाकून ओली करून घ्यावी. ढिगाच्या तळाशी नारळाच्या काथ्या, गवत, भाताचे तूस यांसारखे लवकर न कुजणाऱ्या पदार्थांचा 3 ते 5 सेंटीमीटर जाडीचा थर रचावा. त्यावर पुरेसे पाणी शिंपडून ओला करावा. या थरावर 3 ते 5 सेंटीमीटर जाडीचा अर्धवट कुजलेल्या शेणाचा कंपोस्टचा वापर बागेतील चाळलेल्या मातीचा थर द्यावा. या थरावर पूर्ण वाढलेली गांडुळे हळुवारपणे सोडावी. साधारणतः 100 किलोग्रॅम सेंद्रिय पदार्थांपासून गांडूळ खत तयार करण्यासाठी 7000 प्रौढ गांडुळे सोडावीत. दुसऱ्या थरावर पिकांचे अवशेष, जनावरांचे मलमूत्र, धान्याचा कोंडा, शेतातील ताण, गिरीपुष्प शेवरी या द्वितल हिरवळीच्या झाडांची पाने, मासोळी खत, कोंबड्यांची विष्ठा इत्यादीचा वापर करावा. या सेंद्रिय पदार्थांचे बारीक तुकडे करून आणि अर्धवट कुजलेल्या स्वरूपात वापरले तर अधिक चांगले असते. त्यातील कर्ब नत्रांचे गुणोत्तर 30 ते 40च्या दरम्यान असावे. संपूर्ण ढिगाची उंची 60 पेक्षा अधिक होणार नाही याची दक्षता घ्यावी. कुजणाऱ्या सेंद्रिय पदार्थांमध्ये 40 ते 50% पाणी असावे. त्यासाठी ढिगावर गोणपाटाचे आच्छादन देऊन झारीने दररोज पाणी फवारावे. ढिगाऱ्यातील सेंद्रिय पदार्थाचे तापमान 25 ते 30 सेल्सिअस अंशाच्या दरम्यान राहील याची काळजी घ्यावी. या पद्धतीमध्ये सिमेंटच्या खड्ड्यांची लांबी 3 मीटर, रुंदी 2 मीटर आणि खोली 60 सेंटीमीटर ठेवावी. खड्ड्याच्या तळाशी नारळाच्या कात्या, गवत, भाताचे तूस, गव्हाचा कोंडा, 3 ते 5 सेंटीमीटर जाडीचा अर्धवट कुजलेल्या शेणाचा, कंपोस्ट खताचा अथवा बागेतील चाळलेल्या मातीचा थर द्यावा. दोन्ही थर पाण्याने पूर्ण ओले करून त्यावर साधारणतः 100 किलोग्रॅम सेंद्रिय पदार्थापासून गांडूळ खत तयार करण्यासाठी 7000 प्रौढ गांडुळे सोडावेत. त्यावर अर्धवट कुजलेल्या सेंद्रिय पदार्थाचा जास्तीत जास्त 50 सेंटीमीटर जाडीचा थर रचावा. त्यावर गोणपाटाचे आच्छादन देऊन नेहमी ते ओले ठेवावे.
गांडुळांच्या वाढीसाठी खड्ड्यातील सेंद्रिय पदार्थांमध्ये हवा खेळती राहणे आवश्यक आहे. त्यासाठी सेंद्रिय पदार्थांमध्ये थर घट्ट झाल्यास हाताने सैल करावे. त्यामुळे खड्ड्यातील तापमान नियंत्रित राहील. अशा प्रकारे झालेल्या गांडूळ खताच्या शंकू आकृती ढीग करावा. ढिगातील वरच्या भागातील खत वेगळे करून सावलीत वाळून चाळून घ्यावे. चाळल्यानंतर वेगळी झालेले गांडुळे, त्यांना पिल्ले व अंडकोश यांचा पुन्हा गांडूळ खत तयार करण्यासाठी वापर करावा. खत तयार होण्यास लागणारा कालावधी. गांडुळाचा वापर करून गांडूळ खत तयार होण्यास साधारणतः 35 ते 50 दिवसाचा कालावधी लागतो. गांडूळ खत तयार करण्यासाठी महत्त्वाच्या बाबी. गांडूळ खत प्रकल्प सावलीत व दमट हवाशीर ठिकाणी असावा. शेणखत व शेतातील पिकांचे अवशेष व झाडांचा पाला 3:1 प्रमाण असावे व गांडूळ सोडण्यापूर्वी हे सर्व 15 ते 20 दिवस कुजवावे. खड्ड्याच्या तळाशी प्रथमतः 15 ते 20 सेंटीमीटर बारीक केलेला वाळलेला पालापाचोळा टाकावा. गांडुळांच्या वाफ्यावर गांडुळे सोडण्याआधी एक दिवस पाणी मारावे. गांडुळांच्या वाफ्यावर दररोज किंवा वातावरणातील उष्णतेचे प्रमाण पाहून पाणी मारावे. वर्मी वॉश जमा करण्यासाठी गांडूळ बेडला एक विशिष्ट जाळी दिलेली असते, तिथे खड्डा करून वर्मी वॉश जमा करण्याचे नियोजन करावे. गांडूळ खत वेगळं करणं, खताचा रंग काळसर तापकीर झाल्यावर खत तयार झाले असे समजावे. खत तयार झाल्यावर पाणी देणे बंद करावे. वरचा थर थोडा कोरडा झाला की बिछाण्यातील पूर्ण गांडूळ गांडुळांसकट बाहेर काढावे. गांडूळ खत आणि गांडुळे वेगळी करताना उन्हाळ्यामध्ये ताडपत्री अथवा गोणपाट अंथरून त्यावर या गांडूळ खताचे ढीग करावे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये गांडुळे ढिगाच्या तळाशी जातील व गांडुळे व गांडूळ खत वेगळे करता येईल. ढिगाच्या वरचे गांडूळ खत घ्यावे. 3 ते 4 तासात सर्व गांडुळे परत खत तयार करण्यासाठी बिछाण्यात किंवा खड्ड्यात सोडावे. अशा पद्धतीने खड्डा किंवा कुंडी किंवा टाकी पद्धतीने गांडूळ खत तयार करता येते. शक्यतो खत वेगळे करताना टिकाव, खुरपे यांचा वापर करू नये, म्हणजे गांडुळांना इजा पोहोचणार नाही. या व्यतिरिक्त दुसऱ्या पद्धतीने गादी वाफ्यावर तयार झालेला गांडूळ खताचा थर हलक्या हाताने गोळा करून द्यावा व वाफ्यावर पुन्हा नवीन खाद्य टाकावे. या गांडूळ खतामध्ये गांडुळांची अंडी, त्यांची विष्ठा आणि कुजलेले खत यांचे मिश्रण असते. असे गांडुळांचे खत शेतामध्ये वापरता येते. निरनिराळ्या पिकांसाठी हे खत हेक्टरी 5 टन प्रतिवर्ष प्रमाणात टाकावे. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप गांडूळ खत निर्मिती करण्यासंबंधी आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहे. तर अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसायी संबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB agro Hindustan या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.